नमस्कार, अ, माझं नाव चैतन्य गोविंद कुलकर्णी, अ, राहणार बागणी. सध्या जॉबमुळे पुण्याला स्थायिक आहे, पण मूळचं गाव बागणी. अ, साधारणतः मार्च दोन हजार चोवीसमध्ये मला माधवबागबद्दल माझ्या आत्याकडून माहिती मिळाली की माधवबागची जर आयुर्वेदिकरित्या ट्रीटमेंट घेतली तर जो काही तुमचा वजन वाढीचा किंवा तुम्हाला काही जे अ, तुम्हाला त्रास आहे, दम लागणे किंवा तुम्हाला हार्ट रिलेटेड काही प्रॉब्लेम असेल तर त्यासाठी आयुर्वेदिकरित्या पंचकर्म ट्रीटमेंटमुळे तुमचा हा अ, जी गोळी आहे तुमच्या मागं लागलेली ती घालवण्यासाठी अ, जी काही ट्रीटमेंट आयुर्वेदिकरित्या करता येईल असं माधवबागची मला माहिती कळाली. तर मार्च दोन हजार चोवीसमध्ये मी ट्रीटमेंट चालू केली. अ, ट्रीटमेंट मी कोल्हापूरमध्ये ताराबाई पार्कच्या माधवबागमध्ये घेतलेली आहे आणि डॉक्टर विजय बांगर सरांकडून कन्सल्टेशन आणि डाएट यामुळे आत्ता सध्याच्या घडीला ज्यावेळी मी सुरुवात केली त्यावेळी माझं वजन साधारणतः अठ्ठ्याहत्तर ते सत्याहत्तर किलो होतं आणि सध्या माझं वजन एकोणसत्तर किलोपर्यंत कमी झालेलं आहे, कारण मी स्ट्रिक्टली त्यांनी दिलेला डाएट बॉक्स फॉलो केला. त्यानंतर अ, साधारणतः इथे जे पंचकर्म होतं, पंचकर्माबद्दल तर मला अ, माझा अनुभव खूपच चांगला आहे, कारण तुमच्या ज्या काही शरीरातल्या पेशी असतात त्या व्यवस्थितरित्या अ, मोकळ्या करण्यासाठी जे वेगवेगळ्या उपयुक्त प्र उपयुक्त प्रकारचे तेलं इथं यूज केली जातात, त्यामुळे मला माझ्या ज्या अ, माझ्या ज्या दिनचर्येत फरक जाणवतो, मला शरीर हलकं झाल्यासारखं वाटतं. हेड मसाज तर इथला खूपच उत्तम आहे, त्यानंतर बॉडी मसाज पण इथला उत्तम आहे आणि स्टाफचं म्हणाल तर स्टाफ देखील इथला फारच सपोर्टिव्ह आहे. ज्यावेळी आपल्याला वाटेल, म्हणजे आज मी पुण्याहून इकडे येतो तर ज्यावेळी मी कधीही पाच वाजता जरी आलो तरी तेवढ्याच त्यांनी अ, व्यवस्थितरित्या सर्व्हिस देऊन तेवढ्याच व्यवस्थितपणे अ, माझं पंचकर्म पूर्ण केलं. सो बघा, जर तुम्हाला वेळ मिळाला तर नक्की इथे एकदा व्हिजिट करा. Thank you, धन्यवाद.